kohinoor नाव घेताच एक प्रकारची चीड येते की आपल्या देशातला हा सगळ्यात अनमोल ठेवा जो इंग्रजांनी भारतातून इंग्लंडमध्ये नेला आणि इंग्लंडच्या राणीच्या मुकुटात जाऊन बसला. याची खंत आजही प्रत्येक भारतीयाला आहे. या कोहिनूर हिऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की तो कधीही विकला किंवा खरेदी केला गेला नाही, फक्त लुटला गेलाय किंवा जिंकला गेलाय. इतकी त्याची स्टोरी इंटरेस्टिंग आहे. आज हा हिरा इंग्लंडच्या म्युझियममध्ये असला तरी त्याचा इतिहास काय होता हे अजूनही बऱ्याच जणांना माहिती नाहीये. त्यामुळे या कोहिनूर हिऱ्याचा इतिहास काय आहे, तो कुठे आणि कुणाला सापडला, कोणाच्या मालकीचा झाला, याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. भारतातून सोन्याचा धूर निघत होता असं म्हटलं जायचं, तितकंच भारतात कोळशाची खाण सुद्धा आहे. आंध्र प्रदेशातल्या गुंटूर जिल्ह्यातल्या अशाच एका कोळशाच्या खाणीत तब्बल आठशे वर्षांपूर्वी एक हिरा सापडला, एकशे शहाऐंशी कॅरेटचा. तोच हा कोहिनूर. आजवर उपलब्ध असलेल्या माहितीनुसार हा कोहिनूर ज्या भागात सापडला तिथं काकतीय राजवंशाचं राज्य होतं. त्यामुळे हा हिरा काकतीय राजवंशाच्या मालकीचा झाला. या राजवंशाचं दैवत होतं देवी भद्रकाली. देवीचा दिलेला प्रसाद म्हणून काकतीय राजघराण्याने हा हिरा या भद्रकाली देवीच्या मूर्तीमध्ये जडवण्याचा निर्णय घेतला आणि मूर्तीच्या डोळ्यात एका कारागिराकडून तो बसवून घेतला. म्हणजे कोहिनूरची खरी मालक झाली ती तेलंगणाची देवी भद्रकाली. बरेच दिवस तो त्या मूर्तीतच होता. अंधारात लख्ख प्रकाश पडायचा या हिऱ्यामुळे, एवढा तो चमकदार होता. पण नंतर चौदाव्या शतकात अलाउद्दीन खिलजीने भारतावर जेव्हा आक्रमण केलं तेव्हा त्याने काकतीय राजघराण्याकडून कोहिनूर ताब्यात घेतला. त्यानंतर मुघलांच्या अंतर्गत लढायांमध्ये तो इकडून तिकडे फिरत राहिला. पानिपतच्या लढाईत मुघल सम्राट बाबरने दिल्ली आणि आग्राचा लाल किल्ला ताब्यात घेतला, सोबतच कोहिनूरही ताब्यात घेतला. नंतर इराणचा शासक नादर शहाने मुघल सम्राटचा पराभव करून हा हिरा मिळवला. नादर शहानेच मग या हिऱ्याचं नाव कोहिनूर असं ठेवलं, ज्याचा अर्थ होतो प्रकाशाचा पर्वत. याच नादर शहाने भारतातलं मुघल सम्राटांचं लोकप्रिय असं मयूर सिंहासन सुद्धा लुटलं, त्यातच त्याने कोहिनूर जडवला. त्यानंतर नादिर शहाची हत्या झाली आणि कोहिनूर नादिर शहाचा नातू शाहरुख मिर्झा याला वारस म्हणून मिळाला. त्याने तो अफगाणचा बादशाह अहमद शाह दुर्रानीला भेट म्हणून दिला. वारशातच तो पुढे शुजा शहा याच्याकडे गेला, म्हणजेच भारतातून थेट अफगाणमध्ये. पण इसवी सन आठशे तेरा मध्ये महाराजा रणजित सिंग यांनी शुजा शहा यांच्याकडून तो हिरा मिळवला आणि कोहिनूर पुन्हा एकदा भारतात आला. भारतात इंग्रज येईपर्यंत कोहिनूर सेफ होता, पण अठराशे एकोणपन्नास मध्ये शीख आणि ब्रिटिश यांच्यात युद्ध झालं. त्यावेळी कोहिनूर महाराजा गुलाब सिंग यांच्याकडे होता. या युद्धात शीख साम्राज्याचा अंत झाला आणि ब्रिटिशांनी महाराजा गुलाब सिंग यांच्या सर्व मालमत्तेसह कोहिनूर हिरा सुद्धा मिळवला. हिरा ब्रिटनची राणी व्हिक्टोरियाला सुपूर्त केला. त्यानंतर अठराशे पन्नास मध्ये कोहिनूर बकिंगहॅम पॅलेसमध्ये आला आणि डच पंप कोस्टरने तो हिरा कोरून राणीच्या मुकुटामध्ये ठेवला. आता तो इंग्लंडमध्ये असून अफगाण, पाकिस्तान आणि भारत असे तिन्ही देश त्यावर दावा करतात.
पण या हिऱ्याची एक गोष्ट अशीही आहे की हा कोहिनूर शापित असल्याचं काही लोक म्हणतात, कारण ज्या ज्या राजांनी कोहिनूर लुटला एकतर त्या राजाचाच अंत झाला किंवा मग त्याच्या साम्राज्याचा तरी. जसं की जेव्हा पर्शियाच्या नादिर शहाने कोहिनूर लुटला तेव्हा त्याच्या काही काळाने नादिर शहाची हत्या झाली. तसंच शुजा शहा या कोहिनूरचा शेवटचा मुस्लिम मालक होता. तो कोहिनूर घेऊन पंजाबमध्ये पळाला. त्यावेळी पंजाबचे राजा रणजित सिंग हे भारतातले सर्वात शक्तिशाली शासक होते. त्यांनी शुजाचा पराभव केला आणि हिरा ताब्यात घेतला. शेवटी जेव्हा ब्रिटिशांनी पंजाब ताब्यात घेतला तेव्हा कोहिनूर सुद्धा ताब्यात घेतला आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या लॉर्ड डलहौसीने तो राणी व्हिक्टोरियाला सुपूर्द केला. त्यानंतर काही दिवसातच डलहौसीचा सुद्धा मृत्यू झाला. राणी व्हिक्टोरियाचे पती प्रिन्स अल्बर्ट यांनी जेव्हा हिऱ्याला तोडण्याचे आदेश दिले त्यानंतर लवकरच त्यांचाही मृत्यू झाला आणि अठराशे सत्तावन्न मध्ये जगातली सर्वात मोठी कंपनी ईस्ट इंडिया पूर्णपणे नष्ट झाली. म्हणजे ज्यांनी ज्यांनी कोहिनूर लुटला कोहिनूरने त्यांना लुटलं आणि हा इतिहास आहे. आता कोहिनूर लंडनच्या windsor castle टॉवरमध्ये विसावलाय, पण इथेही कोहिनूर शापित ठरला आणि ब्रिटिश साम्राज्याला ब्रेक्झिटचे धक्के सहन करावे लागले, हे तर आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे हा इतिहास जर लक्षात घेतला तर कोहिनूरचं भारतात येणं कसं असेल, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.